नमस्कार, मी सदया कर्देकर. ऐकूया काही ठळक घडामोडी. राज्यात तिसऱ्या टप्प्यात मतदान होणार असलेल्या कोल्हापूर आणि हातकणंगले मतदारसंघात आज महायुतीच्या उमेदवारांचे अर्ज दाखल झाले. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून संजय मंडलिक आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील माने यांनी अर्ज दाखल केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह चंद्रकांत पाटील, हसन मुश्रीफ, शंभूराज देसाई इत्यादी नेते यावेळी उपस्थित होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी हातकणंगले मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल केला. वंचित बहुजन आघाडीतर्फे माढा मतदारसंघात रमेश बारसकर यांनी तर सोलापुरात राहुल काशीनाथ गायकवाड यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. सातारा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. त्याआधी काढलेल्या मिरवणुकीत पक्षाध्यक्ष शरद पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार श्रीनिवास पाटील, आमदार पृथ्वीराज चव्हाण तसंच शिवसेनेसह इतर मित्रपक्षांचे पदाधिकारी आणि नेते सहभागी झाले होते. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आज नागपूरमध्ये राष्ट्रीय प्रत्यक्ष कर अकादमीत झालेल्या कार्यक्रमात भारतीय महसूल सेवेच्या 76व्या तुकडीच्या प्रशिक्षण समारोप समारंभाला संबोधित केलं. राज्यपाल रमेश बैस, केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे अध्यक्ष नितीन गुप्ता यांच्यासह अनेक अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. IPL T20 cricket स्पर्धेत आज संध्याकाळी 7:30 वाजता रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात सामना होणार आहे. बंगळुरूतल्या एम चिन्नास्वामी मैदानावर हा सामना होईल. प्ले ऑफमध्ये पोहोचण्याची संधी जिवंत ठेवण्यासाठी बंगळुरूला आजच्या सामन्यात विजय मिळवणं गरजेचं आहे. घाऊक किमतीवर आधारित चलनफुगवट्याच्या दरात मार्चमध्ये किंचित वाढ झाली. भाजीपाला, कांदे, बटाटे आणि इंधन तेलाच्या दरांमध्ये वाढ झाल्यानं महागाईचा दर 53 शतांशावर पोहोचला. फेब्रुवारी 2024मध्ये हा दर 20 शतांश टक्के होता. MUMBAI, रायगड आणि ठाणे जिल्ह्यात आज आणि उद्या उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातही उद्या उष्णतेच्या लाटेची शक्यता आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 845 अंकांची घसरण झाली आणि तो 73,400 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 246 अंकांची घसरण नोंदवत 22,273 अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.